तुझा स्पेशल कप. आठवतंय आपण पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा चहा प्यायलाच भेटलो होतो ना, तेव्हा आपण खूप गप्पा केल्या होत्या. मी माझे विचार सगळं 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 असं सगळं मनातलं बोलत गेले. असं वाटलं की समजून घेणारा व्यक्ती आत्ता भेटलाय आणि कित्येक वर्षात असं बोललेच नाही असं मी बोलायला लागले. आज मी बोलतेय पण तू नाहीयेस, पण तू कधीच नव्हतास. मी एकटीच होते या नात्यात नेहमी, तू कधीच नव्हतास. मला वाटायचं की कधीतरी मी अशी बोलेन आणि तू समजून घेशील, पण पण ते कधीच झालं नाही. आपण पुढे पुढे जात राहिलो आणि अशा ठिकाणी येऊन थांबलो की जिथे पुढे वाटच नव्हती. मला ना म्हणजे लहान असताना आपण एका जत्रेत जातो आणि घरी आल्यावर आईला सगळं काही सांगतो, काय काय गंमत केली, काय काय मजा केली, ते सगळं तसं तसं सगळं सांगायचं होतं. मी सांगायचे तुला ते सगळं, पण तू कुठेतरी हरवलेला असायचा.
सांगताच आलं नाही मग नंतर काहीच. वाटायचं मी एकटीच बोलते. मला हवा तसा तू नव्हतास आणि तुला हवी तशी मी नव्हते. आपल्याला होता येत नाही मुद्दाम, पण एकमेकांसारखं. आपण किती प्रयत्न केला तरी काही गोष्टी शब्दात सांगताच येत नाही, पण आपल्याला वाटत असतं की न बोलताही त्या समजता याव्या आणि नंतर शब्दांनी त्या पोचाव्या. खूप भांडलो आपण. मला हवा होतास तू नेहमीच, नेहमी. पण एक वेळ आली आणि एक खूबसूरत मोड दे के छोड देना ही अच्छा है असं म्हणत आपण तू गेलास आणि मी जाऊ दिलं तुला, नाही थांबवलं. पण पण तुला माहितीये तू आहेस इथे माझ्यासोबत आणि कायम राहशील. इतकं सहज नसतं सगळ्यांसाठी पुढे जाणं, जसं तू गेलास. पण मी बोलते तुझ्याशी असंच आणि बोलत राहील. चहा गार झालाय, गरम करून आणते.
दे आ आ आ आ रे दीनो.